हो काढून घे, काढा ना व्हिडिओ.
खाल्लेलं बाहेर काढून
बाहेर काढताना ते बघा ना, बाहेर काढताना.
एवढं यायला व्हिडिओ पण.
हॅलो.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. मी सर्पमित्र विशाल गायकवाड. सर चला तर मित्रांनो, आपण चाललो आहे एका ठिकाणी खेड्यागावामध्ये एका कॉलवर. तर ते जालन्यापासून बघा जवळच आहे, जास्त काही लांब नाही आहे, सात आठ किलोमीटर आहे मित्रांनो. तर हे मामा आपल्यासोबत येत आहे. त्यांच्या शेतामध्ये साप निघलेला आहे म्हणे, खूप मोठा आहे. त्यांनी त्याच्यावर लक्ष ठेवलेले आहे तिथे गेल्यावर पुढे. तर मित्रांनो, आपण त्यांच्या शेताजवळ आलेलो आहे. लवकरच तिथे पोहोचू, साप बघूया कोणता आहे आणि त्याला चांगल्या प्रकारे रेस्क्यू करू. तर बघा मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा आपण कशा प्रकारे त्या सापाला रेस्क्यू केलं. आणि तुम्हाला समोर थोडंसं दिसलंच असेल साप कोणता आहे तर. तर बघा मित्रांनो, आणि शेतातलं वातावरण पण बघा मित्रांनो, किती भारी वाटतंय. पूर्ण नारळाचे झाडं लावलेले आहे मित्रांनो, किती छान आहे बघा इकडे. तर अशा वातावरणामध्ये राहायला किती भारी वाटेल. तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ कसा वाटला तर, आणि आपण सापाला कशा प्रकारे रेस्क्यू केलं. आणि बघा मित्रांनो मग पूर्ण व्हिडिओ.
त्याच्या घराच्या मागे. बस. निघू दिलं नाही बाहेर.
नाही ना, आम्ही
आहे नाही, काठी आपलीच राहायचं पुढं.
एखाद्या वेळेस डोसक्यात बिस्क्यात गेला काय?
नाही, डोसकं नाही ते तिकडं.
त्या भीतीने सापट आहे हो पण.
नाही नाही, आणि इतका मोठा ते का साप तू हा.
हा हा, चांगलं दांड काय. काय तर गिळलेलं असं गोल होतं त्याला पोटाला.
झिरो ए वन थ्री त्यांना येऊ द्यायचं का, काय करायचं?
मी इथं होतो भाऊ, आणि ते या कोपऱ्यात निघला, मी इथं होतो. हा, आणि इथं चालू.
फणी वगैरे काढली होती का त्यांनी?
हा.
फणी वगैरे
नाही, गिळलेलं आहे त्यानं काहीतरी.
फणी नाही काढली त्यांनी, तिकडे सरकला तो.
नाही हे आम्ही जसं का असं घेतलं, मग आवाज नव्हता निघाला.
हा, ते तिथं घुसला ते फक्त.
त्या तिथं घुसलेला आहे पाणी.
पकडण्यासाठी. तर बघूया कोणता साप आहे. मामा, तुमचं नाव काय? मासराम बोरसदकर यांच्या घरात साप निघालेला इथं शेतामध्ये. पण थोडं हिशोबाने या, अंधार नका पडू देऊ.
साईडला जा भाऊ. तुम्ही त्या कोपऱ्यात मयूर, विशाल विशाल, एक मिनिट थांबा.
शॉर्ट लागेल.
एका कोपऱ्यात ब्लर आहे.
एका साईडनं. आहे असं.
ते कोपऱ्यात, ते कोपऱ्यात का? हा, तिकडे टाका ना.
तारा नाही नाही नाही, सर्व इकडेच वाढा आतमध्ये, इकडे तिकडे फेकू नका.
अलीकडे करून घ्या ना. ते त्या कोपऱ्यातच गेलेलं भाऊ.
पण पहिले इकडे बाजूला करून त्या कोपऱ्यात टाकू.
याला टाकायला वर भाऊ तुम्ही.
ते पेंड्या घ्यायच्या की
हो, हे करायचं मोकळं करतात ते त्याने घ्यायचं बाहेर.
ते पेंड्या घे बरं मामा भाऊ.
बाहेर.
हा.
हाय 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 थांबा ना, विचार लावलं मी.
आहे का?
थांब, ही पेंडी जाते ना.
थांबा थांबा थांबा, कोपऱ्यात किती आलं शूटिंग मध्ये?
अरे थांब, हे दोन मिनिटं राहू मागे सर. अरे हे त्याच्यात मोबाईल आहे ना.
थांबा ना, थांबा थांबा ना. हा.
हे इथं बसलेला
इकडं आलं, इकडं आलं.
आलेलो आहे. थांब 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 थांब.
हो का? प्युअर म्हणजे विषयच नाही, मी नाही म्हणलो तुम्हाला.
हॅलो, अपना क्या नाम है, अरुण भाई क्या ना? हाँ सर.
ते काय काहीतरी गिळलेलं त्याने हा?
अरे हमेशा का काम है
हो, तिकडून आहे असं.
आपके घर पर पा, पाँच पा
तुमचं केलं.
खत्म. हाँ, बाकी के सब लोग ये करने वाले थे ना. हाँ हाँ, पहले पहले बोले थे कि तुमने कुछ काढील तो भाई ना.
हॅलो, हा पकडला पकडला, लय मोठा आहे,
नौ सौ पैंतीस बोले क्या मीटिंग से पहले?
प्युअर नाग आहे का? फडी काढलेली, हेडो काढतात ना ते आपलं.
क्या नाम है तुम्हारा? अच्छा, नहीं वो हमेशा पाँच पाँच दे देते थे.
हो, धरला त्यांनी.
हाँ ना यार, वो ये ये ना बोलने वाला भी.
बर बर बर,
काय गोणी वगैरे घ्यायचं टाकण्यासाठी?
ते थांबा ना, पोर येऊ राहिले त्यांचे, ते म्हणे आम्हाला बघायचं.
ते बघायसाठी आपण याचा खेळ नाही दाखवायला लागलो, कारण की आम्हाला भरून न्यावं लागेल. हा विषारी साप जर जवळ असले तर
पाच मिनिटं म्हणे, पाचच मिनिट कुठे आहे ते? येऊ राहिले गाडीवर बुलेटवर.
हाँ, वो लगाओ हिसाब से कुछ.
गावात आहे का? आले पाच मिनिटात.
हाँ
ठीक का?
हाँ, पहिलेच ते बोलले तुम्हाला. हा, पहिले बोलून घेतलं होतं काय.
दणक्यात पाणी पाजलं असतं मला ते बाहेर सुद्धा निघू नसतं ते. प्युअर नाग आहे. मी लगेच ओळखेल म्हणलं प्युअर नाग आहे गड्या. चाल धरत
जागा जागाच नाही तिकडे, इथंच उभं होते कवाची.
त्याला जायला जागाच नाही होती ना.
जागा होती तिकडून.
नाही जागा
हा, त्याला जायला चान्स.
आम्हीच होतो इथं त्याला बाहेर नसतं जाता आलं त्या चिरमधून, कारण त्याने खाल्लेलं होतं.
तिकडे जागा नव्हती पलीकडे. हा, तो खाल्लेलं होतं ना त्याच्यामुळे.
कोणी आहे का?
आहे ना, कोणी आहे कोणी
दुसरं आहे का?
पळायच्या फिकरीत आहे का?
नाही नाही, ते मागं सरकू राहिला इकडं, इकडं जायची तयारी तिथे. हा, मागं मागं सरकार.
ती चांगली हिंमत आहे राव.
कसं काटा लागला त्याला बघ.
हा, कटा कसा लागला पळून ते येतो.
एवढं सगळ्यांना पाणी पाजलं एका टायमाला.
आलं आलं आले, बुलट आली ते.
तिकडे सावली का पलीकडे?
कोणता भाऊ ह्यो?
Indian spectacled cobra,
नाही तर काम करा, तिकडे समोर घ्या पटांगण.
काय म्हणले?
Indian spectacled cobra, भारतीय नाग. काढायला लागला ते.
आता राहुल व्हिडिओ, राहुल व्हिडिओ
काढा, स्टिक काढ बाजू, काढायला
जवळून व्हिडिओ घ्या,
हा, बाहेर काढायला
नीट घे व्हिडिओ थोडा.
हम्म, ते काय तोंड वाचा बाहेर. हा हो, काढ की काढा ना व्हिडिओ बाहेर काढताना ते बघा ना, बाहेर काढताना.
खाल्लेलं बाहेर काढून एवढं जवळ यायला व्हिडिओ सांग.
हॅलो,
झिरो फाय एक्स आहे का काय?
किती वेळ आहे?
वन.
हा, ते म्हणते जायचंय. बर बर.
आणखी नाही की काय?
सडेल
नाही झालं.
सडेल उंदीर, उंदीरच गिळला.
हम्म, तेवढंच येतं. त्याच्यावर रे तिथून रे
चल हो.
केली त्याच्यापासून
हो, इकडे.
ते आहे तोपर्यंत एखादा निघला भास्कर मग काय हा, अजून काय तरी दिसायला लागलं
भैया ते गोणी आण बरं. ए भैया, गोणी आण तरी.
हा आहे आहे.
काही नाही रे, ते काय ते दिसला काय
आहे आहे पोटात आहे.
बारीक काहीतरी वाटायला.
जाऊ दे, टाकून दे. हा ना इकडे
काय खाईल ना?
गोणी हम्म.
खायला आहे का नाही? ठेवा खाली.
बारीक असेल काही. इकडे. अरे छिद्र भैया त्याला, छिद्र
हम्म? हा
बोले त्याला.
हा ना, छिद्र आहे त्याला. आणखीन एक घेऊ ना, आणखीन एक घेऊ ना.
खालून नाही छिद्र, वर दुसरे घेऊन टाक.
डबल घर हे होईल ना त्याला.
कुत्र नाही आहे त्याला.
हे वर होतं थोडं.
वर होते वर.
दोरी घ्या.
बांधायला द्यायला काहीतरी.
हा, तिकडे घ्या.
कुठं? आपलीकडं मध्ये चल मग.
होय, बकरी कुठे?
तर मित्रांनो, आपण नाग जातीचा साप हा इथं रिलीज करण्यासाठी फॉरेस्टमध्ये आलो आहे आणि आपण हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा याला इंग्लिशमध्ये असं म्हणतात. तर आपण हा इथं रिलीज केला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आपल्या जालना जिल्ह्यामध्ये किती विषारी साप आहे याची पण तुम्हाला माहिती कळेल मित्रांनो, आणि कसे असतात आणि आपण ते कशा प्रकारे रेस्क्यू.